नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आनंदी, उत्साही, एनर्जेटिक? यस मित्रांनो, असायलाच पाहिजे. मित्रांनो, आता गणपती उत्सवाला सुरुवात झालेली आहे. जोरात सर्वांच्या घरी गणपती आले आले आहेत. ढोल बाजा ताशाच्या गजरात, डी जेच्या गजरात, स्पीकर सिस्टीमच्या ह्याच्यात. मित्रांनो, जेव्हा आपण नवीन स्पीकर सिस्टीम आपण विकत घेतो त्यावेळेस आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम फेस होतात. तर त्यासाठी मी तुम्हाला आणि त्यामुळं आपण नवीन सिस्टीम घरी आणतो आणि एकदम गोंधळून जातो. तर त्यासाठी मी एक तुम्हाला एक सोल्युशन सांगत आहे की ते आपण अगोदर करायला पाहिजे. मित्रांनो, जेव्हा आपण नवीन सिस्टीम घरी आणतो, चालू करतो, कधी कधी काय होतं की ते एकदम चालू होत नाही. तर मित्रांनो, ते पोर्टेबल ट्रॉली स्पीकरमध्ये बॅटरी असतात, त्या बहुतेकदा चार्ज असतात. कधीकधी होऊ शकते की ते डिस्चार्ज झालेले असेल, त्यामुळे आपल्याला एकदम फ्रस्ट्रेशन येतो की स्पीकर चार्ज नाही आहे. तर तेव्हा आपण काय करायचं, त्याला पहिले दोन तीन तास आपण चार्ज करून बघायचं आणि त्यानंतरच आपण एक डिसिजन घेऊ शकतो की हे सिस्टीम चांगली आहे की खराब आहे. तर तुम्ही चार्ज केलं त्याला दोन तास तर ते निश्चितच ते आपल्याला सोल्युशन मिळेल आणि फ्रस्ट्रेशन दूर होणार. काही काही वेळेस काय होतं, कधी माईक चालत नाही, आपल्याला वाटतं स्पीकर चालू आहे पण माईक चालत नाही. तर मित्रांनो, हे वायरलेस असतात, त्याला कनेक्टिव्हिटीला वायरलेस कनेक्टिव्हिटी होते, त्यासाठी थोडा फ्रिक्वेन्सी ट्युनिंग व्हायला पाहिजे. कधी कधी काय होतं, स्पीकर चालू करतो, माईक पण चालू करतो, माईकमधून आवाज येत नाही, स्पीकर चांगला चालतो. अशा वेळेस काय करायला पाहिजे, माईक बंद करायचा, पहिले स्पीकर चालू करायचा, स्पीकर सेट स्टार्ट झाला की नंतर माईक चालू करा. त्यामुळे काय ट्युनिंग त्यांचं प्रॉपरिंग कपलिंग होईल आणि आपला माईक चालायला लागेल. या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, ते आपल्याला त्रास देतात, त्रासदायक वाटतात, तर ते आपण टाळू शकतो आणि आपलं फ्रस्ट्रेशन आपण दूर करू शकतो. मित्रांनो, जेव्हा आपण वायरलेस माईक वापरतो त्यावेळेस शक्यतो आपण ड्युरासेलच्या बॅटरी वापराव्या आणि एकदा आपण माईकमध्ये बॅटरी जर टाकल्या तर त्याचं लाईफ जास्त नसतं, कारण फ्रिक्वेन्सी धरसोड धरसोड कनेक्टिव्हिटी डिस्कनेक्ट चालू असते, त्यामुळे पॉवर कन्झम्पशन जास्त होतं. तर नवीन बॅटरी ड्युरासेल तीन तासानंतर त्यांचं रेंज आपली कमी होते आणि कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. नॉर्मल बॅटरी तर वापरायच्याच नाही, कारण नॉर्मल बॅटरी आपण लगेच वापरल्या तर लगेच त्या डिस्चार्ज होऊन जातात. आपल्याला वाटते चालू आहेत, ते जर आपण बॅटरी घड्याळमध्ये टाकला, इतर ठिकाणी टॉर्चमध्ये टाकल्या चालतात, पण माईकमध्ये चालणार नाही, कारण वायरलेस असतो, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये थोडा हेवी पॉवर लागते, म्हणून Duracell टाकायच्या. तीन घ तास जर आपण रेग्युलर वापरत असू तर त्यानंतर बॅटरीची पॉवर पण कमी होते.